नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, थंडी चालू झालेली आहे आणि थंडी म्हणलं तर गाजर हे तर आलंच आणि गाजराचा सीझन चालू झालेला आहे आणि आज आपण मस्तपैकी असा गाजराचा हलवा बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीनं आणि मस्त असा हा गोड असा गाजराचा हलवा होणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने ही तुमच्यासोबत मी रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गाजरचा हलवा बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो एवढे गाजर घेतलेले आहेत. तर लक्षात ठेवायचं, आपल्याला हलवा बनवायचा म्हणलं की चांगल्या प्रतीचे गाजर, चांगले लाल भडक असे गाजर घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथं मी एक छोटी वाटी साखर घेतलेली आहे, एक फुलपात्र दूध घेतलेलं आहे आणि काजू बदाम आणि वेलची घेतलेली आहे आणि खवा घेतलेला आहे. इथं मी आतपाव एवढा खवा घेतलेला आहे. तर अर्धा किलो गाजर आहे तर त्यासाठी इथं मी आतपाव एवढा खवा वापरणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारचे इथं मी लाल भडक असे गाजर घेतलेले आहेत आणि जे वरची साल आहे ते आपण काढून टाकणार आहोत, कारण वरती ज्या रेषेस असतात ना, मुळे असतात ना, तर त्या नको आहेत आपल्याला. तर चला आता सगळ्या आधी गाजराची मी साल काढून घेते आणि गाजर खिसून घेते. अशा प्रकारे गाजराची वरची साल काढून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे आता मी कढईमध्ये घालून घेतलेला आहे. आता इथं मी गॅस ऑन केलेला आहे आणि आता इथं आपल्याला जे गाजर आहे ना तर बिना तुपाचा आधी परतून घ्यायचं आहे, तूप घालायचं नाही. तर तूप घालायच्या आधी त्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे छान असं मंद आचेवर परतून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं, जो कच्चापण असतो ना गाजरचा तो नाहीसा होतो आणि मग नंतर आपल्याला तूप घालायचं आहे. आता इथं मी 2 ते 3 मिनिटांसाठी हे गाजर आहेत ना अशा प्रकारेच परतून घेतलेलं आहे. तर इथं तुमच्या गाजराच्या मध्ये जास्त पिवळा भाग असेल ना तो काढून टाकायचा आहे, फक्त वरचा वरचा आपल्याला घ्यायचा आहे, जेणेकरून हलवा पण छान असा मस्त लागेल आणि कलर पण छान असा येईल. जर का तुमचे गाजर कोवळे असतील ना तर नाही मधला भाग काढला ना तरीसुद्धा चालेल, पण जास्त निबर असेल ना तर आवश्यक ते मधला भाग आहे तो काढून घ्या. इथं अशा प्रकारे 2 ते 3 मिनिटांसाठी इथं मी गाजर परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमच्याभर एवढं साजूक तूप आहे ते घालत आहे. तर एकदमच आपल्याला जास्त तूप घालायचं नाही, पुढं तूप घालायचं आहे, पण ते कशा प्रकारे तुम्हाला मी शेवट एंडिंगमध्ये दाखवणार आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत नक्की हा व्हिडिओ बघा. आता इथं एका चमच्यामध्ये आपल्याला जे गाजर आहे ते छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं खाली पण लागणार नाही आणि एक चकाकी अशी वेगळी शाईन येते आपल्या गाजराच्या हलव्याला, त्याच्यामुळे तूप आवश्यक घाला. आता इथं छान असं हे तुपामध्ये परतून घ्यायचं आहे.
तुपामध्ये छान असं परतून झालेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला दूध आहे ते घालायचं आहे. तर इथं मी अर्धा किलो एवढं हे जे गाजर आहे ते घेतले होते, तर त्यासाठी इथं मी पावशेर एवढं दूध घालणार आहे. तर इथं मी खव्याचा वापर करणार आहे, त्याच्यामुळे इथं मी थोडंसं दूध वापरलेलं आहे. जर का तुम्ही खव्याचा वापर नसेल करणार तर तुम्ही इथं फुल क्रीमवालं दूध घ्यायचं आहे, म्हणजे साई सकट हे दूध घ्यायचं आहे, जेणेकरून छान अशी टेस्ट लागते. खवा टाकायची काही गरज पडत नाही. पण इथं मी जे दूध आहे ते गाईचं घेतलेलं होतं. जर का तुम्ही म्हशीचं फुल क्रीम घेत असाल ना तर खव्याचा काही वापर नाही केला तरी चालतोय. आता इथं मी दूध घातल्याच्या नंतर थोडंसं परतून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. जे आपण गाजर आहेत ना तर ते दुधामध्ये शिजवून घ्यायचे असतात, जेणेकरून छान असं त्याचा मऊसूदपणा असा येतो. आता इथं मी झाकून ठेवून देते आणि 5 ते 10 मिनिटांसाठी अशा प्रकारेच कमी आचेवर आपल्याला हे जे गाजर आहे ते छान असे दुधामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. 10 ते 15 मिनटं झालेले आहेत आणि अशा प्रकारे आपलं इथं गाजर आहे ते छान असं शिजलेलं आहे आणि जे दूध आहे ते बऱ्यापैकी आटलेलं आहे. तर संपूर्ण आपल्याला दूध आटल्यावरच मग आपल्याला खव्याचा वापर करायचा असतो. आता परत एकदा मी झाकण काढून छान असं हे मिक्स करून घेते, खालून वरून छान असं हलवून घेते. एवढीच काळजी घ्यायची आहे की खाली लागता कामा नये, कमी आचेवरच आपल्याला हे असं ठेवायचं आहे. नाहीतर काय होतं, खाली लागलं तर करपट असा त्याचा फ्लेवर येतो, म्हणजे टेस्ट अशी वेगळीच लागते. त्याच्यामुळे काळजी घ्यायची की खाली लागू नये, त्यासाठी स्टीलचीच कढई वापरायची आहे, जाड बुडाची अशी. आता इथं मी दूध आटलेलं आहे तर ह्याच्या अशा प्रकारे खवा आहे तो घालून घेते. तर हा गोड खवा नाही, सपक खवा आहे, त्याच्यामुळे साखरेचे प्रमाण नंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता खवा घातल्याच्या नंतर छान असं आपल्याला या हलव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे गाजरमध्ये. तर छान असं अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच होत नाही कारण खवा फ्रीजमध्ये ठेवलेला असतो, त्याच्यामुळे लगेच मेल्ट होत नाही. जसजसा खवा गरम होईल ना तसं तसं ते हळूहळू मेल्ट होत जातो. अशा प्रकारे जो खवा घातला होता छान असा मी मिक्स करून घेतलेला आहे. तर बघू शकता अजिबात काही दिसत नाही, व्यवस्थित असा गाजरमध्ये मिक्स झालेला आहे. खवा घातल्याच्या नंतर चांगलं 5 मिनिटांसाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे, कमी गॅसवरच परतायचं आहे. आता 5 मिनिटं झाले की लगेच आपल्याला जी साखर घेतली होती ना तर ती घालून घ्यायची आहे. तर जास्त पण साखर घालू नका, जास्त पण गोड असा हा हलवा आहे तो चांगला लागत नाही. आता इथं छान अशी साखर मिक्स करून घ्यायची आहे. साखर घातल्याच्या नंतर जे आपलं मिश्रण आहे ते परत असं मेल्ट होतं, पातळ होतं, त्याच्यामुळे परत आपल्याला हा जो हलवा आहे तो छान असा कमी गॅसवरच परतून घ्यायचा असतो. तुम्हाला वाटेल की हलवा हा लगेच तयार होतो, पण लगेच होत नाही, बराच वेळ लागतो, कारण कमी गॅसवरच आपल्याला हे जे साखर म्हणा दूध म्हणा हे पूर्णपणे आटवायचं असतं, त्याच्यामुळे जरा थोडासा वेळ लागतो. आणि साखर घातल्यानंतर बघा लगेचच कसा त्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे, लगेच असा लालसर असा दिसत आहे.
तर आता चला, साखर घातल्यानंतर आपल्याला चांगले 15 ते 20 मिनिटासाठी हे जो हलवा आहे तो असा परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आता साखर आहे ती पूर्ण आटलेली आहे आणि अशा प्रकारे त्याचं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. तर जवळजवळ 10 ते 15 मिनटं झाले अशा प्रकारे मिश्रण होण्यासाठी. आता इथं मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, अजून आपल्याला तुपाचा वापर कशा प्रकारे करायचा आहे तर ते मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. तर त्यासाठी इथं मी तडका पॅन घेतलेला आहे आणि तडका पॅनमध्ये मी 2 चमचे एवढे साजूक तूप आहे ते घातलेलं आहे. आणि इथं मी जे काजू बदाम घेतले होते ना, तर अशा प्रकारे त्याचे तुकडे केलेले आहेत. जास्त भुगा केलेला नाही, जरा थोडेसे असे जाडसरच ठेवलेले आहेत. आता इथं आपल्याला चांगले खरपूस असे हे तळून घ्यायचे आहेत, जास्त पण करपवायचे नाहीत, हलकासा फक्त त्याचा क्रंचीनेसपणा येण्यासाठी थोडंसं तुपामध्ये तळून घ्यायचं आहे. जर का तुम्ही अशा प्रकारे हा तडका हलव्यामध्ये घातला ना तर अप्रतिम टेस्ट लागते. नक्कीच एकदा अशा प्रकारे हलवा करून बघा, खरंच म्हणसाल खूप छान असा हलवा झालेला आहे. टेस्ट पण छान लागते आणि जे आपण काजू बदाम घातलेले आहेत ते पण हलवा खाताना जरा असे थोडेसे कुरकुरीत लागतात, त्याच्यामुळं मस्त असं टेस्ट लागते. आता इथं आपले हे जे काजू बदाम आहेत ना छान असे तळून झालेले आहेत. लगेच आपल्याला हलव्यामध्ये ह्याचा तडका द्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला हलवा पण इथे तयार झालेला आहे. आता लगेच आपल्याला हा तडका ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता छान असं इथे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता जे पण तडक्या पॅनमध्ये तूप वगैरे असतं साईडला ते लगेचच आपल्याला तो हलवा आहे तो टाकून छान असं पुसून घ्यायचं आहे आणि मस्त असं आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तूप घातल्याच्या नंतर लगेचच जे हलव्याचा कलर आहे तो लगेच चेंज झाला आणि त्याचं टेक्स्चर पण बदललेलं आहे. आता छान असं 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला ह्याच्यातच हे परतून घ्यायचं आहे. मग आपला हलवा आहे तो लगेचच तयार झाला. तर इथं मी अशा प्रकारे जी वेलची घेतली होती ना तर अशी खलबत्त्यामध्ये कुटून घातलेली आहे. तुम्ही इथं पावडर पण घालू शकता, पण इथं जे वेलचीचे जे साल असतात ना ते सुद्धा मी हलव्यामध्ये घालते. ते सुद्धा घातल्यावर खूप छान असे टेस्ट, ज्यावेळेस आपण हलवा खातो ज्यावेळेस ते वेलचीचे साल येते ना दाताखाली त्यावेळेस मस्त असा फ्लेवर लागतो. तर ते पण मी घातलेलं आहे. तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता, नाहीतर पावडर घातली तरीसुद्धा चालेल. आता छान असे वेलची पूड पण मिक्स करून घेतलेले आहे. आता इथं आपला हलवा आहे तो रेडी झालेला आहे. तर आता इथं मी सर्विंग बाउलमध्ये हलवा आहे तो काढून घेते. इथं आपला थंडी स्पेशल इथं हा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. त्याचा कलर बघू शकता मस्त असा आलेला आहे आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. नक्कीच तुम्ही या थंडीमध्ये अशा प्रकारे गाजराचा हलवा करून बघा. अजून काही वेगळ्या पद्धतीने तुम्हाला ह्याच्या पुढे मी अजून हलव्याचा प्रकार करून दाखवणारच आहे. पण आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.